महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्त सोलापूर जिल्ह्यात जयंती उत्सव साजरा करण्यासाठी आधारस्तंभ माननीय संदीप भाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली जयंती उत्सव अध्यक्ष अंकुश राठोड, उपाध्यक्ष बाळू पवार, विकास चव्हाण, सचिव विकी चव्हाण, सहसचिव दिलीप राठोड, खजिनदार केतन चव्हाण, कार्याध्यक्ष अमित राठोड, मिरवणूक प्रमुख संजय राठोड, सल्लागार समिती अध्यक्ष लालसिंग राठोड, ज्ञानू पवार, शिवाजी राठोड, बबलू राठोड, मिथुन पवार, रामू जाधव, देवीदास राठोड, विकास राठोड या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. तरी मोठ्या संख्येने बंजारा बांधव उपस्थित होते.
सहखजिनदार, जे काही सदस्य लोक छ, निवडी संबंध, वो संबंध बैठक मेल छा। प्रत्येक तांडेर व्यक्ती उत्तर सोलापूर जता तांड छ, दक्षिणेन आपणे काही तांड जे आता आमलेच लोक, आपण प्रत्येक तांडेर लोकून न्याय द्यायचा आणि स्वतंत्र शे वळण आपण करायचं. ही संदीप राठोड छे, अंकुश राठोड छे, लालू काकार कावी, ही आपण समाजाचं, आपण जे दैवत छ, ओर जयंती छ, तो शेन भळन आपण मोठ्या प्रमाणात जयंती जे इतर समाजे मोठ्या धुमधडाका मोठं वो पद्धती आपण बी समाजेर आपण बी धुमधडाका करू. अनुकरण केता ओर सारू मीटिंग आयोजित करले छा। वो मीटिंग उत्तर सोलापूर उत्तरेर छे, लालू काका छ, भाऊ विकास भाऊ छ, आपण जे एडी मंदुरी संजू भाऊ आमेले छ, एडी हमारे एडी नाईक चेतन भाऊ छ, आपण तिरा संजू भाऊ छ, सरपंच, माजी सरपंच, हे जे आपण जे समाजाचे प्रत्येक उत्तर सोलापूर दक्षिण काय तांडे लोक उपस्थित छ, शे लेने आपण जयंती स्थापन करन कार्यक्रम आचो होतं। दगान देश इतर समाज की बी समाज एक जागृत वेगोच। म्हणून देवेर मोठ्या प्रमाणात जेव्हा जे करेच वो संबंध बैठक आयोजित करले छा। ये बैठकीमा पदाधिकारी आपण करेच, प्रत्येक तांडे आपण पद देरच आणि पदेर माध्यमेती आपण वो जयंती मोठे प्रमाणात वस्तू म्हणजे लोकून एक दगान देरच की मोठा ई समाज बी आज खरोखर या देवेर जनजागृती करोच बा। तो महाराष्ट्र सरकार केमरोच, GR काढमेलोच।
केन जिल्हा परिषद, महानगरपालिका, केन एक एक निमित्त आपण आमेले छा, एकमेकेर ओळख वेवस, केर काही अडीअडचण रे, संदीप एक निवडी मिलीस। वो माध्यमेती आपण समाजाने एक न्याय मळवोच। संदीप माध्यमेती आपण तांडा तांडा जे प्रत्येक तांडेमा जे निधी देवाळो छ, वो निधी आणि हे देखो, ग्रामपंचायत रे, महानगरपालिका रे, केरी काही प्रत्येकाने अडीअडचण आती रेस, पण आपण एकन जामा, ओकन जामा, पण केरी काही काम हेतो रेनी। जर काही अडीअडचण आहे तो संदीप हम शे छा, शे मळन जर रे, तो शे आपण एक सोबत जर रे, तो शे गोष्टी येत रस। ही एक निमित्त आपण आमेले छा। आणि जे अबे आपण पदाधिकारी जे निवड कर मेले छा, ये निवडी माध्यमेती आपण केकन वर्गणी मागेन जाया, केकन काही कर्या आणि तमेन बी जे आपण ठरा मेले छा की तमार जे प्रमुख कुण छ, वनेकन बी जाया, तम केवो की एकन जामा, ओकन जामा, किंवा येन बलामा, आपण शे मळ भळन एक विचार आपण करा। आणि ये जयंती आपण एक उत्साहेती आपण जे दिवाळी जो साजरा करायचा असो, आपण प्रत्येक घरे घरे में आपण दिवाळी साजरा करणो सेवालाल महाराज जयंती निमित्त। आणि आपण शेत आमेलेचा आणि शेत भळन मोठ्या संख्येत आमेलेचो, कारण तमारे आभार मानू छू। आता थांबू छू। जय सेवालाल।
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.